जगद्गुरु ठोर समाज सुधारक बंजारा समाजाचे आराध्य दैव सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी करण्यात आली असून नांदगाव येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी लबान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगुली नाईक यांनी श्री संत सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आज बंजारा समाजाचे आराध्य दैवत दे संत शिवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशी वी जयंती साजरी करत असताना लभान बंजारा समाज व गोर बंजारा समाज बंजारा पक्ष यांच्यातर्फे काही निर्णय घेण्यात आले आहे या निर्णयाचा उद्देश असे आहे की बंजारा समाजातील अनेक ताड्यापाड्यात राहणाऱ्या लोकांना पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी त्यांनी राजकीय क्षेत्रात येऊन जर कोणी पक्ष त्यांना तिकीट देत असेल तर त्यांच्याबरोबर आणि जर कोणी पक्ष त्यांना तिकीट देत नसेल तर त्यांच्या विना ही बंजारा समाज आणि नाशिक जिल्हा तर प्रत्येक तालुके हे सगळे सह सहकारी बंधू भगिनी हे सगळे आता ॲक्शन मोडवर आले आहेत तर मी सगळ्या लोकसभेतील निवडणूक प्रवाशींना विनंती करतो की जर तुम्ही लबान बंजारा किंवा बंजारा समाजातील गोरबंजारा समाजातील लोकांना विचारात जर घेतलं नाही तर आम्ही आमचे आमचे उमेदवार उभं करून कुठेतरीही आपल्याला टक्कर देण्याचा प्रयत्न नक्की करू आणि समाजाचा हा उद्देश पुढे नेण्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कांतीलाल नायक का असतील किंवा आमचे विचारवंत शिक्षक असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही नक्की पुढे नेण्याचा विचार करू तर तुम्ही ह्यापुढे कोणत्याही पक्षाने विचार करावा की कोणत्याही व्यक्तीला सहज न घेता तांड्यातील लोकांना आणि बंजारा समाजातील लोकांना न्याय देण्यासाठी त्यांना जिल्हा परिषद असो विधानसभा असो पंचायत समिती असो या लोकसभा असो या सगळ्या गोष्टीमध्ये विचारात घेतलं पाहिजे एवढी मी विनंती करतो आणि सगळ्या प्रशासनालाही विनंती करतो की तुम्ही सर्वेक्षण करताना गरीब गोर बंजारा समाजाचा अतिशय उल्लेखनीय असं काम करून त्यांना समांतर न्याय द्यावं जसं सर्व समाजाला आहे असं जर न्याय दिलं तर बंजारा समाज नक्की सुधरू शकेल मी नक्की विनंती करेल की सगळ्या गोष्टीला मान्यता मिळेल आणि आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की बंजारा समाज हा आता झोपला नाही आहे हा जागा झाला आहे यांना आता जागा राहण्याचीच गरज आहे कारण बंजारा समाज सुधराय तसेच बंजारा सेना पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष कांतीलाल नायक यांनी श्री संत सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या क्रांतिकारी संत सेवालाल महाराज वसंतरावजी नाईक यांना अभिवादन करून आज जे दो दोनशे पंच्याऐंशी जयंती जी आज नांदगाव तालुक्या आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जी झाली ती अतिशय आनंदात झाली आणि शिवालाल महाराजांचे जे विचार आहेत त्या विचाराने बंजारा समाज जगला पाहिजे त्यांचे जर विचार आपण आचर त्यांचे जर विचार आपण आत्मसात केले तर बंजारा समाजाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही एवढं नक्की निश्चित आहे त्यांचे जे लिहिले जे वचनं आहेत ते जर आपण रोज वाचले आणि त्यांचे जर अनुकरण केलं तर जरूर माणसाच्या जीवनात काहीतरी बदल होईल अशी मी यावेळी ग्वाही देतो तसेच अखिल भारतीय बंजारा सेना या पक्षाकडून येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती विधानसभा असेल लोकसभा असेल ज्या ज्या आमच्या बंजारा समाजाच्या उमेदवारांना नाशिक जिल्ह्यामध्ये उमेदवारी करायची असेल त्यांना आम्ही पक्षाकडून तिकीट देऊ आणि जे कारण बंजारा समाजावर नाशिक जिल्ह्यामध्ये असेल तर महाराष्ट्रात असेल कुठेही आजपर्यंत पाहिजे त्या प्रमाणात तिकीट मिळालेले नाही लोकसंख्येनुसार कारण बंजारा समाज हा प्रत्येक पक्षामागे फिरून फिरून खूप दमलं आहे थकलं आहे कारण त्यांनाही कळालं आहे राजकीय लोक फक्त बंजारा समाजाचा फक्त मतदानासाठी वापर करतात कसं वापर करा जे त्यांना चांगलं माहिती आहे निवडणूक आली म्हणजे बंजारा समाज दिसतो निवडणूक संपली तुम्ही कोण आम्ही कोण ही राजकीय लोकांची पद्धत आहे पण यावेळेस तसं काही घडणार नाही महाराष्ट्रातून ज्या ज्या बंजारा समाजाच्या उमेदवारांना किंवा आमचे जे मित्र पक्ष असतील आम्ही एक दोन चार पक्षांना सोबत घेऊ आणि त्यांची काही ठिकाणी त्यांची गरज असेल तर आम्ही त्यांची मदत घेऊ जिथं आमची गरज असेल तिथं त्यांना मदत करू यावेळेस बंजारा अखिल भारतीय बंजारा सेनाकडून महाराष्ट्रात येणाऱ्या ज्या सर्व निवडणुका आहेत जिथं जिथं शक्य होईल आम्हाला उमेदवार उभं करतील तिथे आम्ही उमेदवारी देणार आहे एवढंच यावेळी मी बोलतो आज बंजारा समाजाचे आराध्य दैवत क्रांतिकारी संत सेवालाल महाराजांची दोनशे पंच्याऐंशी जयंती आपण या ठिकाणी साजरा करत आहोत अखिल भारतीय सेनेच्या वतीने हा कार्य या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं एका महान तत्वेताने सांगितलं होतं की बंदूक रक्षकाची बनवेल भक्षम्मा काही झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही बंदूक रक्षकाची होती अनेक वेळा बंजारा समाजाला भक्षक बनवलं गेलं सगळ्या गोष्टी ठीक आहे परंतु बंजारा समाजाच्या तात्विकता आणि बंजारा समाजाचं शिक्षणाचं एक अमानुष अभिप्राय हा कुठेतरी कमकुवत झाला आणि याच्यामुळे बंजारा समाजावर अनेक ज्ञाती क्षती आणि गती हिच्यापासून बंजारा समाज विभक्त राहिला मला तर असं सांगावचं वाटतं की बंजारा बंजारा समाजाला कुठेतरी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये ज्या काही आरक्षणच्या आरक्षणाच्या बा बाबतीमध्ये ज्या आज घुसखोरी बंजारा समाजामध्ये चाललेली आहे आणि त्या त्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी न्यायालयीन खटले प्रलंबित आहेत काही ठिकाणी आंदोलन होत आहेत तर याच्या बा बाबतीमध्ये सुद्धा सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे असं मला एक वैयक्तिकरित्या एक विनंती कारण मी एक शासकीय याच्यामध्ये काम करत असताना एक विनंती रूपी मी करू शकतो कारण मला कुठल्याही राजकीय याच्यामध्ये माझा सहभाग न नोंदवता किंवा स सहभाग न घेता केवळ एक विनंती रूपी मी शासनाला विनंती करू इच्छितो कारण बंजारा समाजाला कुठेतरी ह्या प्रवाहामध्ये येता यावं बंजारा समाजाच्या उच्च शिक्षणाच्या ज्या काही जागा आहेत या दुसऱ्या समाजाकडून ते हिरावून हिरवून घेत घेतल्या जात आहेत आणि ह्या कुठेतरी बंजारा समाजाला याचं हे मिळावं अधिकार मिळावा यासाठी सर्वतोपरी प्र प्रयत्न व्हायला पाहिजे शिवालाल जयंतीच्या निमित्तानं शेवालाल महाराजाचे तत्वज्ञान या समाजामध्ये रुजले पाहिजेत शेवालाल महाराजाच्या आचार विचाराने जे अंधश्रद्धेपासून शेवालाल महाराजांनी या ब्र बंजारा समाजाला मुक्त केले दोनशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी शेवालाल महाराजांनी या बंजारा समाजामध्ये श्री स्त्री शिक्षण आणि स्त्रियांचं सन्मान याच्या संदर्भात आर अंधश्रद्धा निर्मूलन अंधश्रद्धेचं उच्चाटन व्यसनमुक्ती अशा अनेक विषयावर शेवालाल महाराजांनी आपलं तत्वज्ञान आपलं हे वापरलेलं आहे विचार वापरलेले आहेत तेच विचार समाजामध्ये रुजतील तेच विचार दृढ होतील ही संकल्पना मी या ठिकाणी मांडतो माझ्या दोन शब्दांना समाप्ती देतो जय शेवालाल जय भारत जय हिंद फेब्रुवारी आणि निधन चार डिसेंबर अठराशे सहा मध्ये झाला नाही कुळातील या विमान आहे त्याच्या ते चिरंजीव होते त्याचे ते चिरंजीव होते वडील जेवढे श्रीमंत होते की सात पिढी बसून आरामा जेवण करतील मात्र रूढी आणि परंपरा याचे मागे असलेल्या बंजारा समाज आपण पुढे न्यावा अशी हा सद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्या मनात आली म्हणूनच लहानपणापासून संतांच्या गोष्टी वीरांच्या कथा तो आपल्या आई माते यांच्याकडून शिकू लागला कोही केली भजो मत कोणी केली पूजो मत कोणी केले कमीचे भजे पूजे वेळ घालण्यापेक्षा कर्म करेल शिकू जाता जाता, जाता एक सांगतो जाता जाता एक सांगतो आमच्या रे शहरो शेर की तरा असते आमच्या रे शहरो शेर की तरा असते क्योंकि हमारे दिलों में सद्गुरु संत सेवालाल महाराज बसते सद्गुरु झुक नहीं सकता मैं सेवालाल महाराज का अखंड भागू मैं झुक नहीं सकता मैं सेवालाल महाराज का अखंड भागू जो जला दे दुश्मन की रूता मैं उसी बंजारा की ओलादू उसी बंजारा की ओला जय हिंद जय सेवालाल हेमंत भाऊ डांगेस तो सरकार डांगे साहेब Escandalosa, ¿cuánto por cada? यावेळी लभान बंजारा सामाजिक संघ प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे नाशिक तालुका अध्यक्ष डांगे जगदीश गांगोले एम एम डांगे रमेश डांगे आदी प्रदेश नांदगाव जिल्हाध्यक्ष सोपान राठोड रमेश तळवी शहनू भालेराव रमेश तळवी संजय जाधव गणेश राठोड आदी पदाधिकारी उपस्थित होते नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक